नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. युवकाला मारहाण करणाऱ्यांना तात्काळ अटक करा. निंबळक येथील प्रकार, आंबेडकरी समाजाची मागणी. अहिल्यानगर, निंबळक तालुका अहिल्यानगर येथील युवकाला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. आरोपींना MIDC police पाठीशी घालत असून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने शुक्रवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. आंबेडकरी समाजातील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की निंबळक येथील अमोल आबासाहेब कांबळे याला जबरदस्तीने उचलून नेऊन मारहाण करण्यात आली. ही घटना घडून 5 दिवस उलटून गेले, मात्र अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. MIDC police स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी आरोपींना पाठीशी घालत आहेत. आरोपींविरोधात किरकोळ स्वरूपाचे कलम लावण्यात आलेले आहेत. हा प्रकार गंभीर असून ॲट्रॉसिटी व कलम 307 नुसार गुन्हे दाखल करावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. सुरेश बनसोडे यांनी MIDC police स्टेशनचे चौधरी अधिकारी आरोपींकडून आर्थिक व्यवहार करून गुन्हा कमी गंभीर दाखवत असल्याचा ठपका ठेवला आहे. मागासवर्गीय समाजातील युवकावर झालेल्या या गंभीर हल्ल्याच्या प्रकरणात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणे आवश्यक होते, मात्र पोलिसांनी हेतुपुरस्सरपणे क्षुल्लक कलमे लावून आरोपींना जामिनाचा मार्ग मोकळा करून दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. आबासाहेब कांबळे, सुरेश बनसोडे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
म्हणजे आयन शेख, इरफान शेख.
कशावरून घटना घडली ती?
त्यांच्या मित्राचा काहीतरी वाद होता सरजुराना, माझ्या मुलाच्या मित्राचा. त्यांनी त्या प्रकरणात त्याला असं भरपूर असं मारहाण केलेली आहे. त्याला सिव्हिलमध्ये सुद्धा ॲडमिट करून सुद्धा हे झालेलं नाही सर. त्याला विखे पाटलाच्या इथं केलेलं आहे मी ॲडमिट.
पोलिसांवर तुम्ही आरोप केलाय की योग्य तपास होत नाहीये.
हे पोलिसांना मी माझ्या पद्धतीने नाव दिलं ते, पण पोलीस त्या तपासात म्हणले की हे माणसं इथं नाहीतच, त्यांच्यावाले हे नावं नाहीतच.
आज SP साहेबांना तुम्ही भेटले, काय मागणी केली?
SP साहेबांना मागणी करणार आहे की माझ्या मुलाला योग्य त्या पद्धतीने न्याय मिळावा आणि आहेत ते आरोपी जेलबंद व्हावं. सर, माझ्या मुलाला तिथं जीवच मारायचं त्यांनी प्लॅन केलेला आहे पूर्णपणे. त्यांनी माझ्या मुलाला असं म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने मारहाण झालेली आहे. माझ्या मुलाला फक्त न्याय मिळावा एवढी इच्छा आहे आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य माझ्या पाठीमागं राहावं.
एक मातंग समाजाचा मुलगा अमोल कांबळे म्हणून, त्याला जे यांनी नावं सांगले इरफान शेख असे, अजून तो त्याचा वडील त्या मुन्ना शेख, आयास शेख या लोकांनी इतकं बेदम मारहाण केली 23 तारखेला. आता त्याला 6 दिवस झाले. तो मुलगा एकदम ICU मध्ये ॲडमिट आहे, कोम्यामध्ये गेलेला आहे. तर आम्ही सर्व बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलाची भेट घेऊन पाहिलं तर त्याची आज तो म्हणजे जीवन मरणाच्या याच्यामध्ये तो लढा देतोय आणि MIDCचे पोलीस त्याच्या ते टाळूवरचं लोणी खात आहेत असा आम्ही स्पष्ट आरोप करतो की कारण यांनी ते नावं दिले होते, ते नावं त्या ठिकाणचे जे काही चौधरी साहेब आहेत त्यांनी काहीतरी चिरीमिरी घेऊन त्या ठिकाणी त्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याला जामीन मिळेना असं त्या ठिकाणी कलम टाकले. आता एवढी मोठी घटना असताना ज्यामध्ये हा दलित समाजाचा युवक आहे तर त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी करायला पाहिजे होती, ती नाही केली. 307 सारखे गंभीर कलम न लावता किरकोळ कलम लावून आरोपींची मदत करण्याचं काम त्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. तर आमची SP साहेबांना भेटून आम्ही ती मागणी केली की त्यामध्ये वाढीव कलम लावावं व तपास दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे द्यावा व जे काही चौधरी व त्यांची टीम असेल जी चिरीमिरी खाऊन जर इतक्या खालच्या स्तरावर जात असेल तर त्यांना या ठिकाणी तत्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी केलेली.
निंबळक येथे हिंदू मातंग समाजाच्या अमोल कांबळेवर ज्या जिहाद्यांनी हल्ला केला व त्याच्यानंतर या आमच्या अमोल कांबळे गरीब असल्या कारणाने पोलिसांनी वाढीव कर्म न लावता त्याच्यावर असेच काहीतरी छोटे कलम लावून त्या जिहाद्यांना मदत होईल अशा वृत्तीचं हे जे वागणं आहे त्या संदर्भात आम्ही SP ऑफिसला आता SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि वाढीव कलम त्यांच्यावर लावावेत. आणि जर का कोणता जिहादी असं समजत असेल की हे अमोलचं कुटुंब गोरगरीब आहे तर आमच्यासारखे सर्व हिंदू बांधव, सर्व मातंग समाजाचे बांधव हे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. आणि जर का याच्यामध्ये कारवाई झाली नाही तर याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व समाजाच्या वतीने मोठ्या स्वरूपात आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल.
ज्या त्यांना इशारा देण्यात येतो की हे कांबळे कुटुंबीय एकटा नसून या कुटुंबाच्या मागं महाराष्ट्रातील संपूर्ण मातंग समाज असतील, आंबेडकरी चळवळ असतील व बहुजन समाज असतील व जे हिंदू संघटना असतील या खंबीरपणे यांच्या पाठीशी उभा आहे. जर इथून पुढे आपण या कुटुंबाला जर धमकावण्याचा व काही त्यांच्यावर आघात करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तयार आहोत जशास तसे उत्तर देण्यामध्ये, एवढाच इशारा आपल्या मार्फत या ठिकाणी देतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.